श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज विनायक चतुर्थी आणि स्वामींचा आवडता वार गुरुवार आणि श्रावणाची ही सुरुवात झालेली आहे. तर प्रत्येक सण श्रावणातला हा आपण साजरा करत असतो. सणांची ही रेलचेलच असते श्रावणामध्ये आणि रांगोळ्याचे सुद्धा तुषार आनंद आपण रांगोळी काढून व्यक्त करत असतो. आणि कोणतीही पूजा ही रांगोळीशिवाय पूर्ण होत नसते. तर जी काही आपण सुरुवात करणार आहोत रांगोळ्यांची, तर आपण श्री स्वामी समर्थ ह्या नामाने सुरुवात करत आहोत. तर सुंदर अशी श्री स्वामी समर्थ नामाची मी छोटीशी रांगोळी काढलेली आहे. साध्या पद्धतीने तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि आपला हा आनंद आपण रांगोळी काढून व्यक्त करत असतो. जे काही आपले मनातले विचार भावना असतात ते आपण रांगोळीद्वारे व्यक्त करतो. तर तुम्हाला ही नामाची रांगोळी कशी वाटली?